ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी, ते म्हणजे आता मर्यादा ही 5 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. ते म्हणजे केंद्र सरकारने नवीन वर्षामध्ये एक मोठी भेट दिली असून सध्या सर्वत्र ऑनलाईन पेमेंटचा भरपूर वापर केला जात आहे. सरकार एका दिवसामध्ये 1 लाख रुपयापेक्षा जास्त व्यवहारावर बंदी घातली होती. मात्र आता National Payment Corporation of India म्हणजे NPCIने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सहकार्याने म्हणजेच RBIने या समस्येवर उपाय शोधला आहे. आता 5 लाख रुपयांचे UPI payment एकेवेळी करता येणार आहे. मात्र यामध्ये काही अटी आहेत, ज्या सर्व वापरकर्त्यांना माहीत असणं गरजेचं आहे. NPIने रुग्णालय आणि शैक्षणिक संस्थासारख्या अत्यावश्यक संस्थांच्या पेमेंटसाठी एकेवेळी 5 लाख रुपयांच्या ऑनलाईन पेमेंटमध्ये सूट दिली आहे. हा नवा नियम 10 जानेवारीपासून लागू होणार आहे. यानंतर वापरकर्ते सर्व शैक्षणिक संस्था आणि रुग्णालयांचे बिल भरण्यासाठी एकावेळी जास्तीत जास्त 5 लाख रुपये भरू शकतील. यासाठी NPIने बँक ऑफ आणि पेमेंट सर्व्हिस प्रोव्हायडरना ॲडवायझरी देखील जारी केली आहे.